आम्ही तर सोमनाथ दर्शनासाठी आलो होतो. सोमनाथ दर्शन झालं आणि आजूबाजूचे लोकेशन घेण्यासाठी आम्ही ऑटो केली होती. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर कमी एकदम रिजनेबल प्राइसमध्ये हे आम्हाला की आजूबाजूचे लोकेशन फिरवून ठेवते. तर तुम्हाला ते कोणकोणते पॉईंट फिरवणार हे तुम्हाला सांगतो. बताइए कौन कौन से लोकेशन घुमाएंगे.
ये भालका तीर्थ है जहाँ कृष्ण भगवान को तीर लगा था पैर में, जो समुद्र में तीन शिवलिंग है उनका नाम बाणगंगा है और तीन नदियों का संगम होता है, त्रिवेणी संगम है, वहाँ कृष्ण भगवान का अग्नि संस्कार किया था। और गीता मंदिर भी है, वहाँ कृष्ण भगवान का देह त्याग किया था। और सूर्य टेम्पल है, हिंगलाज माता की गुफा है, पांच पांडव की गुफा है, शारदा मठ है, सब अच्छा बहुत है, देखने लायक का स्थल है। भैया।
ओके, धन्यवाद. आप कभी मतलब आप कभी इधर आएंगे तो नीचे दिए हुए डिस्क्रिप्शन में उनका कॉन्टैक्ट नंबर दिया है, कीजिए.
अभी हम लोग में नहीं.
मित्रांनो, आपला पहिला पॉईंट हा भालका भालका तीर्थ आहे आणि
श्रीकृष्ण एका पिंपळाच्या वृक्षाखाली विश्रांती घेत असताना जरा नावाच्या पारध्याने लांबून त्यांचे पाय पाहिले. हरिण समजून त्याने एक बाण मारला. तो बाण श्रीकृष्णाच्या तळपायाला लागला. पारध्याने आपली चूक समजल्यावर तो क्षमा मागू लागला, परंतु श्रीकृष्णाने त्याला शांत केले आणि सांगितले की हे विधिलिखित होते.
या मंदिराच्या साईडला ती प्रगटेश्वर महादेव मंदिर आणि एक कुंड आहे, तर ते आपण पाहिलं आहोत. आता आपण सेकंड लोकेशन घेऊया.
मित्रांनो, आपला सेकंड लोकेशन बाणगंगा आहे आणि इथूनच शिकाऱ्याने कृष्णाला बाण मारले होते. जेव्हा श्रीकृष्णाला जरा नावाच्या पारध्याचा बाण लागला तेव्हा श्रीकृष्ण याच ठिकाणी आले होते. त्यांना तहान लागली असता त्यांनी जमिनीवर एक बाण मारला, त्यातून गंगेची धार प्रकट झाली, म्हणून या जागेला बाणगंगा असे नाव पडले. असे मानले जाते की यादवांच्या आसपासातील युद्धानंतर श्रीकृष्णाने आपला देह याच परिसरात सोडला आणि त्याच्या पार्थिवाचे दहन इथे समुद्र समुद्रकिनाऱ्यावर झाले. बाणगंगेचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे समुद्राच्या भरती ओढीच्या क्षेत्रात असलेले दोन शिवलिंग. ओढीच्या वेळी ते शिवलिंग स्पष्ट दिसतात, तर भरतीच्या वेळी ती पूर्णपणे समुद्राच्या पाण्यात बुडतात. असे मानले जाते की समुद्र स्वतः शिवलिंगाचा अभिषेक करतो.
आता आपला तिसरा पॉईंट असणार आहे आणि ते सूर्य मंदिर वगैरे आणि त्रिवेणी संगम वगैरे आपण पाहणार आहोत. सूर्य मंदिर भेटलं, आता आपण सूर्यकुंड वगैरे पाहून येऊया.
असे मानले जाते की जेव्हा पांडव बारा वर्ष वनवास आणि एक वर्ष अज्ञातवासात होते तेव्हा त्यांनी गुजरातच्या या किनारपट्टीवर बराच वेळ घालवला होता. हिंगलाज माता या गुहेत पांडवांनी हिंगलाज मातेची उपासना केली होती. आज या गुफेला हिंगलाज माता गुफा म्हणून ओळखले जाते. सोमनाथ हे भगवान शिवाचे स्थान असल्याने पांडवांनी तिथे राहून महादेवाची आराधना केली होती असे मानले जाते. त्रिवेणी संगम म्हणजे हिरण, कपिला आणि सरस्वती या तीन नद्यांचा समुद्रार्पण होण्याचे ठिकाण.
मित्रांनो, हे आहे त्रिवेणी संगम आणि इथे
असे मानले जाते की भगवान श्रीकृष्ण याच परिसरामध्ये निजधामाला गेले होते, त्यामुळे या स्थानाला विशेष पावित्र्य प्राप्त झाले आहे. सोमनाथला आलात तर ह्या लोकेशनला नक्की भेट द्या, खूप सुंदर लोकेशन आहे.
अरे असं काय करतोय यार? सुपर लग रहा है यार, कुछ भी बोलो. मित्रांनो, आता आपण गीता मंदिर जवळ पोहोचलो आहोत आणि आता आपण आतली स्टोरी ऐकूया.
सध्याचे गीता मंदिर हे एकोणीसशे सत्तरमध्ये बिर्ला कुटुंबाने बांधले होते, म्हणून याला बिर्ला मंदिर असेही म्हणतात. असे मानले जाते की भालका तीर्थ येथे बाण लागल्यानंतर भगवान श्रीकृष्ण चालत त्रिवेणी संगमाकडे आले होते. निजधामाला जाण्यापूर्वी म्हणजे वैकुंठला जाण्यापूर्वी त्यांनी त्या ज्या ठिकाणी थोडा वेळ विश्रांती घेतली त्याच जागी हे मंदिर उभारण्यात आले आहे. हे मंदिर पूर्णपणे पांढऱ्या संगमरवरी दगडात बांधलेले आहे. याची सर्वात मोठी विशेषता म्हणजे येथील अठरा स्तंभ. या प्रत्येक खांबावर भगवद्गीतेचा एक एक अध्याय आणि त्यातील श्लोक अतिशय सुंदररित्या कोरलेले आहेत.